सध्या झेडपी समितीच्या निवडणुका सुरू होत आहेत पण जे उमेदवार इच्छुक आहेत कोणाचंही विजन असं निश्चित झालेलं नाही आहे आणि आदिवासी भागातील समस्या आहेत तशाच आहेत या संदर्भात काय काय वाटतं तुम्हाला खरं तर तुम्ही फार महत्त्वाचा प्रश्न विचारला आहे आणि वास्तविक पाहता निवडणुकीला सामोरे जात असताना हा फार अत्यंत महत्त्वाचा विषय आहे की मी जर समजा एवढ्या मोठ्या पदासाठी या ठिकाणी इच्छुक आहे तर माझं व्हिजन काय आहे मी नक्की या संबंध आदिवासी भागामध्ये असेल किंवा ज्या मतदारसंघात मी उभं राहणार आहे त्या मतदारसंघात माझं पुढील पाच वर्षामध्ये काय विशेष असं काम असणार आहे तर हे खरं तर मतदारांना सांगणं गरजेचं आहे परंतु हल्ली मी पाहतोय की प्रत्येकजण वेगळ्या प्रकारचे मेळावा घेतो वेगळ्या प्रकारचे स्टंट पण करत आहे मग कुठं पिशे वाटल्या जातात कुठं डबे वाटले जात आहेत कुठं वक्र कापून मटणं खाऊ घातले जात आहेत परंतु असा एकही उमेदवार मला दिसत नाही या तालुक्यामध्ये आणि विशेषतः या वारो पाडळी गाणामध्ये तरी मी सांगतोय की एकही असा उमेदवार आजपर्यंत मला दिसला नाही आहे की जो असा समोर पत्रकारांच्या बसलेला आहे आणि सांगतो आहे की ही पण ही पाच कामं माझी पुढची पुढील पाच वर्षामध्ये असणार आहेत याच्यातून ह्या म माझ्या मतदारसंघामध्ये जे काही बांधव आहेत या मतदारसंघातील बांधवांचं जे काय आयुष्य आहे ते अशा अशा पद्धतीनं सुधारणार आहे मग आरोग्याच्या बाबतीत असेल शिक्षणाच्या बाबतीत असल रस्त्यांच्या बाबतीत असल त्याचबरोबर आदिवासी भागातील जे काही सुशिक्षित तरुण आहेत है त्यांच्या रोजगाराच्या बाबतीत असत आपण नक्की काय करणार आहोत हे खरं तर ह्या संबंध उमेदवारांनी सांगणं आम्हाला गरजेचं आहे आणि मला असं वाटतंय की अजूनही वेळ गेली नाही आहे आपण सगळे पत्रकार बांधव एकदा आव्हान करा या सगळ्या लोकांना की जर आपण एवढे जण सगळे इच्छुक आहात आज लाखो रुपयांची तुम्ही उदळपट्टी अजून तर इलेक्शन पण जाहीर झालेलं नाही आहे तेव्हाच या उमेदवारांनी केलेली आहेत आणि मग माझ्या मनामध्ये प्रश्न पडतो आहे की जर लाखो रुपयांची उधळपट्टी ही लो लोक आचारसंहिता जाहीर होण्याच्या आधीच करत आहेत तर मग ही जी काय गुंतवणूक आहे यांची यांचा दृष्टिकोन काय असणार आहे एका बाजूला तुम्ही लाखो रुपये उधळतायत आणि दुसऱ्या बाजूला तुमचं व्हिजन पण सांगत नाही तुम्ही मग याच्यात आमच्यासारख्या सुशिक्षित रुग्णांनी काय समजायचं ही गुंतवणूक कशासाठी करताय तुम्ही म्हणजे तर हा माझ्यासमोर पडला खरं तर मोठा प्रश्न आहे आणि मग या उमेदवारांनी यावा असं समोर येऊन सांगावं हो। तुमचे जाहीरनामा काढावेत आणि त्याच्यामध्ये स्पष्ट सांगावे की बाबा आमचं या भागामध्ये आदिवासी बांधव असलं बाकी सर्व समाज बांधव केलं यांच्या विकासासाठी पाण्याच्या बाबतीत असं नियोजन असणार आहे आज इकडं दु एवढी मोठी मोठी धरणं आहेत या धरणांचं काय नियोजन असणार आहे कितीतरी वेळा आपण पाहतोय की आदिवासी भागा भागामध्ये टँकर चालू करावं लागतात यांना आणि हेच लोक खरंतर आजपर्यंत सत्तेमध्ये होते बरेच जण मग यांना ह्या ये गोष्टी खरं तर आत्तापर्यंत दिसले नाही आहेत हा एक माझा मूलभूत प्रश्न आहे आणि तो बऱ्या दिवसापासूनचा प्रश्न आहे परंतु असू द्या माझं तेच म्हणणं आहे की तुम्ही जर इच्छुक आहात तुम्ही जर या ठिकाणी उतरणार आहात तर तुम्ही तुम्ही तुमचं व्हिजन पहिलं आम्हाला या ठिकाणी येऊन सांगा तुमचा जाहीरनामा तुम्ही जाहीर करा पहिल्यांदा आणि मग आम्ही डिसाईड करू आता यांनी मतदाराला गुरु धरले की बाबा काय नाही यांना नाही काय आम्ही सांगितलं तर ही लोक आहेत वर आमच्याबरोबर आहेत आम्हाला मतदान करणारच आहेत वर्षानवर्ष तर हे मला काय मान्य नाही आहे त्यांनी हिंमत असेल तर पत्रकारांच्या समोर कॅमेरासमोर यावा आणि सांगावं आमच्यासारखे सुद्धा तरुण येऊन सांगतील की आम्हाला काय अपेक्षित आहेत